ममता आणि मधुसूदन अग्रवाल फाउंडेशन व नगरपरिषद रिसोड यांच्या संयुक्त विद्यमानानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या स्वच्छ शहर सुंदर शहर संकल्पनेतून रिसोड शहरामध्ये बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीचे प्रमुख आकर्षण म्हणून प्रसिद्ध हिंदी चित्रपट अभिनेता जितू वर्मा हे होते, जे रॅलीमध्ये घोड्यावर सवार होऊन संदेश देत होते. स्थानिक नगर परिषद कार्यालय येथून दुपारी 12 वाजता सुरुवात झालेली ही रॅली डॉक्टर आंबेडकर चौक, नवीन सराफा लाईन, चांदणी चौक, जुनी सराफा लाईन, अष्टभुजा देवी चौक, जामा मस्जिद चौक, आसन गल्लीने होत छत्रपती शिवाजी महाराज येथे सदर रॅलीचे दुपारी 3 वाजता समापन झाले. रॅलीने विविध मार्गांनी फिरून नागरिकांना स्वच्छतेचे संदेश देत महत्त्व पटवून देण्यात यशस्वी ठरली. विद्यार्थ्यांच्या हातात फलक, बॅनर आणि घोषणावाक्याच्या माध्यमातून स्वच्छ शहर आपली जबाबदारी असा संदेश दिला. रॅलीत शिक्षक, विद्यार्थी, नगरसेवक तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ता सक्रिय सहभाग होता. रॅलीच्या माध्यमातून प्लास्टिकचा वापर टाळणे, कचरा योग्य ठिकाणी टाकणे आणि शहर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. नागरिकांनीही उत्साहाने रॅलीचे स्वागत केले आणि या उपक्रमाचे कौतुक केले. स्वच्छता ही केवळ मोहीम नसून प्रत्येकाची सवय झाली पाहिजे. त्यांनी नागरिकांना नियमित स्वच्छता राहण्याचे आवाहन. या रॅलीचे मुळे रिसोड शहरात स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण झाली असून पुढील काळात अधिक उपक्रम राबविण्याची माहिती देण्यात आली. या रॅलीमुळे स्वच्छ शहरात स्वच्छताबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये जबाबदारीची भावना दृढ झालेली आहे. रॅलीत ममता आणि मधुसूदन अग्रवाल फाउंडेशनचे अध्यक्ष मधुसूदन अग्रवाल, रिसोड नगर परिषदचे मुख्याधिकारी सतीश शेवदा, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, रिसोडचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण, प्रसिद्ध चित्रपट कलाकार जितू वर्मा, शहरातील नागरिक, पत्रकार, व्यापारी मंडळी, नगरपरिषद कर्मचारी व वारकरी दिंडी तसेच आप्पास्वामी व्यायाम मंडळाच्या मुलींनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. रॅलीपूर्वी रिसोड नगरपरिषदच्या प्रांगणामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मधुसूदन अग्रवाल, प्रमुख उपस्थिती म्हणून तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, नगरपरिषद मुख्याधिकारी सतीश शेवदा, ठाणेदार रामेश्वर चव्हाण, प्रसिद्ध चित्रपट कलाकार जितू वर्मा, माजी नगराध्यक्षा विजयमाला आसनकर, उत्तमचंद बगडिया हे होते. त्यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये मुख्याधिकारी सतीश शेवदा यांनी 17 सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले असून 2 ऑक्टोबरपर्यंतच्या विशेष अभियानाची माहिती दिली. तसेच स्वच्छता मोहिमेमध्ये ममता आणि मधुसूदन अग्रवाल फाउंडेशनतर्फे जाणाऱ्या सहकार्याचे आभार व्यक्त केले. ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी नागरिकांनी स्वच्छतेबाबत शिस्त पालन करण्याची आवश्यकता असल्याचे व्यक्त केले. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी नागरिकांसोबतच विद्यार्थ्यांनासुद्धा शालेय जीवनामध्ये स्वच्छतेचे धडे द्यायला पाहिजे, जेणेकरून स्वच्छतेच्या बाबतीत आपल्या घराचा, गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा व पर्यायाने देशाचा विकास होईल, असे प्रतिपादन केले. चित्रपट कलाकार जितू वर्मा यांनी आपल्या भाषणात कार्यक्रमाचे कौतुक केले.